अनिकेत आणि आरुषीचं लग्न धुमधडाक्यात झालं. संपूर्ण लग्न समारंभात आरुषी खूप खुश होती, कारण तिला तिच्या मनासारखा जोडीदार मिळाला होता. छोट्याशा गावात जन्मलेल्या आरुषीला नेहमीच असं वाटायचं की तिचा होणारा नवरा दिसायला हँडसम असावा, शिकलेला असावा आणि मोठ्या शहरात नोकरी करणारा असावा. घरात शिस्तीचं वातावरण असल्यामुळे आयुषीला कधीही मनासारखी हौसमौज करता आली नव्हती, मनाप्रमाणे वागता आलं नव्हतं. आता लग्न केल्यावर नवऱ्याबरोबर मोठ्या शहरात जायचं आणि तेथे मनात राहिलेली सगळी हौस पूर्ण करून घ्यायची असं तिने ठरवलं होतं आणि तिला मनासारखा जोडीदारही मिळाला. अनिकेत इंजिनियर होता. पुण्यात एका मोठ्या कंपनीत तो चांगल्या पगाराची नोकरी करत होता. तो एकुलता एक मुलगा असल्याने आरुषीला घरात कोणताही त्रास होणार नव्हता, त्यामुळे ती खूप खुश होती. लग्न झाल्यानंतर अनिकेत आणि आरुषी त्यांच्या गावातील घरी आले. तेथे आठ दहा दिवस राहिल्यानंतर सगळ्या पूजाविधी केल्यानंतर अनिकेतची सुट्टी संपली आणि तो आरुषीला घेऊन पुण्यात आला. परंतु पुण्यात अनिकेतच्या घरी पोहोचल्यानंतर मात्र आरुषीने पाहिलेली सगळी स्वप्न एखाद्या काचेचं भांडं फुटावं तशी फुटून गेली. कारण लग्नाआधी अनिकेतने आरुषीला सांगितलं होतं की तो पुण्यात मोठ्या पगाराची नोकरी करतो, पुण्यात त्याचा स्वतःचा फ्लॅट आहे. परंतु अनिकेत तर तिला एका छोट्याशा खोलीत घेऊन आला होता. आरुषी अनिकेतला विचारते, अनिकेत हे काय आहे? तू तर म्हणाला होतास पुण्यात मोठा फ्लॅट आहे, मोठ्या बिल्डिंगमध्ये चौदाव्या मजल्यावर तू राहतोस आणि तू मला या छोट्याशा चाळीतल्या खोलीत का घेऊन आलायस? अनिकेत दरवाजा बंद करून घेतो. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची भावना असते. तो एक शब्दही बोलत नाही. आरुषीला कळतच नाही की हे सगळं काय चाललंय. आरुषी काहीतरी विचार करते आणि म्हणते, अनिकेत ही सगळी चेष्टा आहे ना? तू माझ्याबरोबर प्रँक करतोयस ना? मी पाहिलंय सध्या नवीन नवरीबरोबर असा प्रँक करण्याचा ट्रेंड सुरू आहे. ठीक आहे, तुझा प्लॅन यशस्वी झाला. मी घाबरले. चल मला तुझ्या फ्लॅटवर घेऊन चल. या छोट्याशा खोलीत मला नाही राहायचं. माझी खूप स्वप्न आहेत चांगल्या घराबद्दल, चांगल्या आयुष्याबद्दल. अनिकेतच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो म्हणतो, Arushi, I am really sorry, मला माफ कर, पण हा प्रँक नाहीये, हेच माझं घर आहे, आपल्याला इथेच राहावं लागेल. आरुषीच्या पायाखालची जमीनच सरकते. तिच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. आरुषी खाली बसते आणि डोक्याला हात लावते. पुढील काही मिनिट हे दोघं एकमेकांशी काहीच बोलत नाही. अनिकेत आरुषीजवळ येतो, तिचा हात हातात घेऊ लागतो, तर आरुषी त्याचा हात झटकते आणि म्हणते, का असं वागलास? का माझ्याशी खोटं बोलतोयस? का मला ती सोनेरी स्वप्न दाखवलीस आणि माझ्या स्वप्नांचा चुराडा केलास? अनिकेत म्हणतो, आरुषी मी हे सगळं खोटं नाही बोललो.
मी इंजिनियर आहे. मागील दोन वर्षांपासून खूप प्रयत्न करतोय, चांगली नोकरी भेटतच नाहीये, चांगला पगारही मिळत नाहीये. इतक्या मोठ्या शहरात घराच्या किमतीही खूप जास्त आहेत, त्यामुळे चांगलं घर घेणं नाही जमलं. मी ठरवलं होतं लग्न नाही झालं तरी चालेल, परंतु होणाऱ्या बायकोला सगळं खरं सांगायचं. परंतु जेव्हा आपला पाहण्याचा कार्यक्रम झाला तेव्हा तुला पाहता क्षणी मी तुझ्या प्रेमात पडलो. तरीही मी तुला ते सांगणार होतो सगळी खरी खरी परिस्थिती. परंतु जेव्हा आपण दोघे एकमेकांशी बोलण्यासाठी आलो तेव्हा तू मला म्हणाले की तू इंजिनियर आहेस, चांगली नोकरी करतो, तर तुझा मोठा फ्लॅट असेल ना, आपण खूप धमाल करू. तेव्हा तुझ्या त्या सोनेरी स्वप्नात मी सुद्धा रंगून गेलो. तुला खरं सांगण्याची माझी हिंमतच झाली नाही. तुझ्या प्रेमात पडलो होतो मी, तुला गमावण्याची माझ्यात हिंमत नव्हती. आरुषी खूप चिडते आणि म्हणते, तेव्हा जरी तू मला गमावलं नसलं तरी आता तू मला नक्कीच गमावणार आहेस. मी तुझ्याबरोबर नाही राहू शकत. तू माझा विश्वासघात केलाय, मी चालले माझ्या माहेरी. असं म्हणून आरुषी लगेचच तिच्या बाबांना फोन करते आणि त्यांना झालेला सगळा प्रकार सांगते. आरुषीच्या बाबांनाही मोठा धक्काच बसतो, परंतु ते स्वतःला सावरतात आणि म्हणतात, बेटा मला तुझा राग समजतोय. अनिकेत जे काही वागला ते एकदम चुकीचं आहे, परंतु लग्न मोडण्यासारखं हे कारण नाहीये. अनिकेत खूप हुशार आणि कर्तबगार मुलगा आहे. आता परिस्थिती त्याला साथ देत नाहीये, परंतु तो त्याच्या मेहनतीने नक्कीच एक दिवस यश मिळवून दाखवेल आणि तुझी स्वप्न सगळी पूर्ण करेल. श्रीमंत मुलाशी लग्न करून ऐश करण्यापेक्षा गरीब मुलाशी लग्न करून त्याला साथ देऊन त्याच्याबरोबर श्रीमंत होण्यात खरी मजा आहे. याला तर संसार म्हणतात आणि मी तुला तसंच संस्कार दिलेत ना. पण आरुषी काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते आणि म्हणते, बाबा मला काहीही ऐकून घ्यायचं नाहीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता मला इथे घ्यायला या. परंतु आरुषीचे बाबा म्हणतात, नाही बेटा, मी तुला घ्यायला नाही येणार. तुला आता अनिकेत बरोबरच संसार करावा लागेल. आज तुला माझ्यावर राग येत असेल, परंतु एक दिवस माझा निर्णय तुला एकदम योग्य वाटेल. असं म्हणून आरुषीचे बाबा फोन कट करतात. आरुषी ढसाढसा रडू लागते. अनिकेतची तिला काही बोलण्याची हिंमत होत नाही. रडता रडता आरुषी झोपून जाते, परंतु अनिकेत तिच्याकडे एकटक पाहत रात्रभर जागाच असतो. सकाळी आरुषीचा डोळा उघडतो तर अनिकेत ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेला असतो. आरुषी त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. अनिकेत तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, आरुषी मला माहितीये मी खूप मोठा गुन्हा केलाय, पण मी तुला वचन देतो, एक दिवस मी तुला दाखवलेली सगळी स्वप्न पूर्ण करणार.
फक्त तू मला सोडून जाऊ नकोस, मला साथ दे. आरुषी काहीच बोलत नाही. अनिकेत म्हणतो, मी ऑफिसला जातोय, संध्याकाळी परत येईल, तू मला साथ देशील अशी अपेक्षा ठेवतोय. असं म्हणून अनिकेत निघून जातो. आरुषीला काय करावं हे समजतच नसतं. दुपारी अचानक तिच्या मैत्रिणीचा फोन येतो आणि ती विचारते, मग काय, कशी झाली तुमची मधुचंद्राची रात्र? आरुषी रडू लागते आणि मैत्रिणीला झालेला सगळा प्रकार सांगते. आरुषीच्या मैत्रिणीलाही वाईट वाटतं आणि ती म्हणते, आरुषी जाऊ दे, जे झालं ते सोडून दे, तुला कोणी साथ देत नाहीये म्हणून दुःखी राहण्यापेक्षा तू एखादा जॉब कर, तेवढंच घराला हातभर लागेल आणि तुझं मनही रमेल. माझ्या कंपनीत आहे एक जॉब, करशील का? आरुषीलाही आयडिया पटते आणि ती जॉब करण्यासाठी तयार होते. संध्याकाळी अनिकेत घरी येतो. आरुषी त्याला याबद्दल सांगते. अनिकेत म्हणतो, ठीक आहे, तुझं मन रमत असेल तर तू कर जॉब, पण मला सोडून जाण्याचा विचार करू नको, माझ्यावर विश्वास ठेव. आरुषी हो म्हणते. पुढील काही दिवसात आरुषी हा नवीन जॉब जॉईन करते. आरुषीला जॉब हवा हवासा वाटू लागतो. एकतर तिच्या गावातील वातावरणापेक्षा येथे ऑफिसमधील वातावरण खूपच फ्री आणि फ्रेंडली असतं. त्याचबरोबर तिच्या हातात पैसाही येऊ लागतो, त्यामुळे ती तिची मनासारखी हौस करू लागते. परंतु अनिकेतबद्दल तिच्या मनात अजूनही राग असतो, त्यामुळे या दोघांच्या संसाराला सुरुवात झालेली नसते. अनिकेत मात्र तिचं मन जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. इकडे आरुषी दिसायला खूप सुंदर असते, त्यामुळे तिच्या ऑफिसमधील अनेक जण तिच्यावर लाईन मारण्याचाही प्रयत्न करतात. त्यातच तिच्या ज्या मैत्रिणीने तिला या कंपनीत जॉब मिळवून दिला होता, तिने तिच्याबद्दलची सगळी कहाणी ऑफिसमध्ये सांगितलेली असते. आरुषी तिच्या नवऱ्यावर रागवलेली आहे, दुःखी आहे, त्यामुळे अनेकांनाही चांगली संधी दिसते आणि ते तिच्यावर चान्स मारतात. आरुषीच्या कंपनीतील मॅनेजर आधीपासूनच कंपनीत नवीन नवीन येणाऱ्या मुलीवर डोळा ठेवून असतात आणि आरुषी चांगलंच टार्गेट होऊ शकते हे त्यांच्या लक्षात येतं. आरुषीची स्वप्न तिचा नवरा पूर्ण करू शकला नाही, ती आपण पूर्ण करायची आणि मग आरुषीचा फायदा उचलायचा तो ठरवतो. पुढील काही दिवस आरुषीचा मॅनेजर तिच्याशी खूप गोड गोड बोलतो, तिच्याशी मैत्री करतो आणि मग त्यानंतर मैत्रीच्या बहाण्याने तिला डिनरला नेणं, तिला नवीन नवीन गिफ्ट देणं हे सुरू करतो. त्यामुळे आरुषी खूप खुश होते. आधी गिफ्टला नकार देणारी आरुषी मात्र आपला नवरा आपल्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाहीये, त्यामुळे हे गिफ्ट घ्यायला तयार होते. आरुषी आणि तिचा मॅनेजर या दोघांच्या गाठीभेटी वाढू लागतात. आरुषीलाही हळूहळू मॅनेजरबद्दल आकर्षण वाटू लागतं आणि मॅनेजरला हेच हवं असतं. एक दिवस हे दोघे डिनरसाठी बाहेर आलेले असतात.
तेव्हा मॅनेजर आरुषीला म्हणतो, आरुषी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, I love you. हे ऐकून आरुषी म्हणते, परंतु सर माझं लग्न झालंय. मॅनेजर म्हणतो, मला माहिती आहे तुला लग्न झालंय, पण तू लग्नातून खुश नाहीयेस. आपण दोघे एकमेकांबरोबर खूप एन्जॉय करू शकतो. ते सुख तुझा नवरा तुला देत नाहीये, ते सुख मी तुला देईन. आरुषीला मॅनेजरची ही गोष्ट पटते. मॅनेजर म्हणतो, जास्त विचार करू नकोस, आजची रात्र तू माझ्याबरोबर चल. आरुषी म्हणते, पण मी माझ्या नवऱ्याला काय उत्तर देऊ? मॅनेजर तिला सांगतो, त्याला सांग की तुझ्या मैत्रिणीची तब्येत बरोबर नाहीये, तू हॉस्पिटलमध्ये थांबणार आहेस आजच्या दिवस. आरुषी लगेचच अनिकेतला फोन करून याबद्दल सांगते. अनिकेतचा तिच्यावर पूर्ण विश्वास असतो, त्यामुळे त्याला कोणतीही शंका येत नाही. त्यानंतर हा मॅनेजर आरुषीला त्याच्या घरी घेऊन जातो. तेथे गेल्यावर तो आरुषीचा जवळ येण्याचा प्रयत्न करतो, तिचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतो. परंतु जेव्हा आरुषी डोळे बंद करते तेव्हा तिच्या डोळ्यासमोर अनिकेतचा चेहरा येतो. अनिकेत आपल्यावर किती प्रेम करतो हे तिला आठवतं. अनिकेतचं आपल्यावर किती विश्वास आहे, त्याने आपल्याला एकही प्रश्न विचारला नाही हे तिला आठवतं. आपण त्याच्याशी चुकीचं वागतोय हे तिला समजतं आणि ती मॅनेजरला दूर लोटते. मॅनेजर विचारतो, काय झालं आरुषी? तर आरुषी म्हणते, सॉरी सर, मी तुमचे सगळे गिफ्ट परत देऊन टाकेल. मला तुम्ही काहीही देऊ नका, परंतु मी माझ्या नवऱ्याचा विश्वासघात नाही करू शकत. त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. असं म्हणून आरुषी तेथून पळून जाते. आरुषी घरी पोहोचते. अनिकेत विचारतो, काय झालं? तू तर तुझ्या मैत्रिणीबरोबर हॉस्पिटलमध्ये थांबणार होतीस ना? आरुषी काहीच बोलत नाही आणि अनिकेतला घट्ट मिठी मारते. अनिकेत विचारतो, काय झालं? तुझी मैत्रीण बरी तर आहे ना? आरुषी म्हणते, मला काही नको विचारू, आजपर्यंत मी तुझ्याशी खूप वाईट वागले ना, मला माफ कर. अनिकेत, तू माझ्याशी खोटं बोलला, मला खोटी स्वप्न दाखवली म्हणून मी तुझा रागराग केला, पण आता मी तसं नाही करणार. आपण दोघे मिळून आपलं जग तयार करूया, आपली सगळी स्वप्न पूर्ण करूयात. त्याच दिवशी अनिकेत आणि आरुषी त्यांच्या नवीन संसाराला सुरुवात करतात आणि मग दोघे मिळून मेहनत करतात आणि चांगली स्वप्न पूर्ण करतात. आवडली का कथा? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.